ठार मारण्याची धमकी देऊन गंभीर मारहाण व शिवीगाळ केलेल्या गुन्ह्याच्या आरोपातून आठ जणांची निर्दोष मुक्तता. ॲडव्होकेट लाजीम मुजावर. जवाहरनगर येथील परिसरात घरगुती वादातून राहुल साळोखे यांच्यासह अन्य सात जणांनी पीडित व्यक्तीला ठार मारण्याची धमकी देऊन गंभीर स्वरूपाची मारहाण व शिवीगाळ केल्याची फिर्याद शिवाजीनगर पोलीस ठाणे, इचलकरंजी यांनी नोंदवून राहुल साळोखे यांच्यासह अन्य सात जणांवर ठार मारण्याची धमकी देऊन गंभीर स्वरूपाची मारहाण व शिवीगाळ केल्याचा गुन्हा दाखल केला. त्यावरून सदरकामी पोलिसांनी संशयावरून आठ जणांना अटक करून तसा तपास पूर्ण करून त्याबाबतचे दोषारोपपत्र इचलकरंजी येथील माननीय जिल्हा व सत्र न्यायालयात पाठविण्यात आले. यावेळी सर्व आठ आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट लाजिम दस्तगीर मुजावर यांनी काम पाहिले. माननीय जिल्हा व सत्र न्यायालय इचलकरंजी यांच्यासमोर पोलिसांनी दाखल केलेले दोषारोपपत्राप्रमाणे खटल्याची आठ जणांविरुद्ध सुनावणी सुरू झाली. या प्रकरणी माननीय न्यायालयात फिर्यादी यांच्यासह इतर अन्य साक्षीदार यांच्या साक्षी नोंदवण्यात आल्या. मात्र फिर्यादी व साक्षीदार यांच्या जबाबात विसंगती असल्याने तसेच प्रस्तुत आरोपीच्या विरुद्ध आरोप व फिर्याद सिद्ध होऊ शकले नाही. याकरिता संशयित सर्व आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट लाजीम मुजावर यांनी न्यायालयासमोर बाजू मांडली. कोर्टासमोरील पुरावा व खटल्यातील संदिग्धता तसेच संशयितांविरुद्ध ठोस पुरावा नसल्याने आठ संशयित आरोपीची न्यायालयाने सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली आहे. सदरकामी न्यायालयीन कामकाजात ॲडव्होकेट लाजीम मुजावर यांना ॲडव्होकेट उमा मंडल, ॲडव्होकेट नीता कांबळे, ॲडव्होकेट अजय मांढरे, जयवंत घोरपडे व काझीम जुमानी यांनी सहकार्य केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.